Hello, welcome back to my new vlog. आज मी आली आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या बारशाला. माझी स्कूल फ्रेंड आहे. सो तिने इन्व्हिटेशन दिलं होतं मला, मोनाली येच. सो मी गेले. तिथे मला शिल्पाताई भेटली. ही ताई आम्हाला सातवी, आठवी, नववी, दहावी संस्कृत शिकवायची. सो ताईला भेटून पण छान वाटलं. आणि मग आम्ही वरती हॉलमध्ये आलो. बघा किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान सगळा सेटअप बसवला आहे. बारसा आहे, तिला बेबी झाली आहे. आणि बाकी एकंदरीत सगळ्या गोष्टी खूप छान होत्या. स्टार्टर, त्यांची welcome करण्याची पद्धत खूप मस्त होती हॉटेलला. बाळाचं नाव आदिश्री आहे मुलीचं.
अशी नात झाली आहे.
स्टेजवर ज्या महिला आहेत या एक स्किट सादर करतायत की आजकालच्या जमान्यातली आई कितीही मॉडर्न असेल तरी त्या आईला बाळासाठी आपला वेळ द्यावाच लागतो.
हा, आता ना मला तिच्यासाठी मॉलिशसाठी म्हणून मी तुम्हाला फोन केला होता. अरे बापरे, बॉडीच मॉडर्न दिसतं बाबा ह्या आई. नाही तुम्हाला नाही, छान दिसता, छान दिसता.
कारण आई किती मॉडर्न असली तरी आई ही आईच असते.
या या. बरं, कसं आता तुम्ही ते बाळाचं मॉलिशचं काय करणार, कसं घेणार, किती वाजता येणार, काय तुमचं ते सगळं सांगा.
सो त्या रिलेटेड त्यांनी स्किट सादर केलं.
हो, मी फिक्स टाईमला येणार. आणि बाळाचं काय अं, छानपैकी छान मस्त मालिश करून देणार.
आजकाल बाळाच्या मॉलिशसाठी बाई देखील मिळत नाहीत, कारण की पहिलेचा जमाना खूप वेगळा होता.
अच्छा, कसं आहे तुमचं आता ते मला सांगा तुम्ही.
आजकाल बाई शोधणं म्हणजे खूप जिकरीचं काम झालेलं आहे.
अरे बापरे, गोल्डन सिल्वर ब्रांड.
त्यामुळे त्यांनी दाखवून दिलं आहे स्किटमधून की ज्या बायका असतात मुलांच्या आंघोळी घालतात त्यांची पण डिमांड आता खूप वाढलेली आहे.
माझ्या बा नातीला काय ऑलिम्पिकला जायचं काय हो लगेच?
त्यांची पण पॅकेजेस आहेत.
अच्छा अच्छा, मग ते तुमच्या असिस्टंटचं कसं?
ते तुम्ही तिला फोन करून विचारू शकता.
अच्छा, तुमचा फोन वाजतोय ताई.
खूप छान स्किट केलं यांनी.
हॅलो, अच्छा अच्छा, ओके. हां, मी एक अपॉइंटमेंट घेतलेली आहे, ती झाल्यावर मी तुम्हाला फोन करेन.
बापरे, बरेचसे वाटते यांना पण. काय हा जमाना, एक लाख रुपये काय ते. बरं, मग बाईचं आणि बाळाचं आणि बाईचं दोन्ही मिळून किती घेणार ते सांगा.
बघा, तुम्हाला बाळाचं आणि बाईचं एक लाख रुपये देणार अं, द्या तुम्ही. पाहिजे तर अं, तुम्हाला मी टेन पर्सेंट डिस्काउंट देईन.
अरे बापरे, बघा याच्यात पण डिस्काउंट बघा. म्हणजे काय आता कसा जमाना हा, सगळीकडे डिस्काउंट, इथे डिस्काउंट, तिथे डिस्काउंट.
आणि मग त्यानंतर आम्ही अश्विनीला गिफ्ट दिलं. हळदी कुंकू वगैरे केलं अश्विनीला. आणि अश्विनीला म्हणजे बाळाला गिफ्ट दिलं. आणि अश्विनी पण खूप खुश झालेली मला भेटून आणि मी सुद्धा.
आम्हाला रिटर्न गिफ्ट्स पण दिले. ही माझी मैत्रीण शीतल. अनएक्सेप्टेड मीटिंग होती. वाटलं पण नव्हतं शीतल देखील भेटेल, कारण की काल ती बाहेर होती आणि आज अचानक आम्ही दोघी भेटलो. खूप जोक चालले होते. हे तिचं बेबी आहे तिचा. आणि त्याच दिवशी अश्विनीची ॲनिव्हर्सरी पण होती. शिल्पाताईला पण तिची मैत्रीण भेटली. मग आम्ही जेवलो. जेवण खूप छान होतं, एकदम मस्त जेवण होतं. जेवलो, गप्पा मारल्या आणि मग निघालो, कारण की बराच वेळ झाला होता. सो जेवण घेतलं आम्ही, जेवलो आणि निघालो. आम्ही आले घरी आणि हे रिटर्न गिफ्ट दिलेलं ते ओपन केलं. खूप छान मस्त गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी, रिटर्न गिफ्ट खूप सुंदर आहे. मस्त वाटलं. Thank you for watching my vlog.